Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सोलापूरच्या उन्हाळ्याची पावसाने केली धुलाई.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहर जिल्ह्यात शनिवारी दुपारी अनेक भागात मुसळधार अवकाळी पाऊस झाला. सोलापुरात 3:30 ते 4 वाजेपर्यंत हा पाऊस पडत होता. यामुळे व्हीआयपी रस्त्यावरील जुना एम्प्लॉयमेंट चौक, सात रस्ता, जिल्हा कोर्ट, अशोक चौक यासह अनेक भागात पाणीच पाणी साचले होते. उत्तर Solapur तसेच अक्कलकोटमध्ये देखील मोठा पाऊस झाला आहे. अक्कलकोटमधील काही गावातील ओढ्यांना पुराचे स्वरूप आले आहे. 2 दिवसांपूर्वी अवकाळी पाऊस झाल्याने तापमानात घट झाली होती. मात्र धग जास्त असल्यामुळे नागरिक हैराण झाले होते. शनिवारी झालेल्या या पावसाने एक प्रकारे उन्हाळ्याची धुलाई झाली आहे. त्यामुळे तापमानात मोठी घट झाली असून गारवारे सुरू झाल्यामुळे वातावरण आल्हाददायक बनले आहे. Solapur शहर आणि परिसरात शनिवारी दुपारी 8 मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद हवामान खात्याकडे झाली आहे. सोलापुरात उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निघणार भल्या मोठ्या मिरवणुका आणि महावीर जयंतीनिमित्त सकाळी काढली जाणार शोभायात्रा. माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर खासदार निंबाळकरांनी घेतलेली हरकत फेटाळण्यात आली. मोहिते पाटलांचा अर्ज मंजूर.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
राजन पाटील म्हणाले, महायुतीचे आमदार राम सातपुते यांना मोहोळमधून देणार सर्वाधिक मताधिक्य. मी मनोज जरांगेंवर टीका केली नाही, गोपीनाथ मुंडेंची औलाद आहे, टीका केली तर शब्द मागे घेत नाही. लातुरात अवकाळी पावसाचा धुमाकूळ, एक तासापासून गारांसह तुफान पाऊस. अक्कलकोटमध्ये 2 गावांची वाहतूक बंद.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Vishwanath construction, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
एलॉन मस्क यांची भारत भेट लांबणीवर. भारतात करणार होते 25,000 कोटी रुपयांची गुंतवणूक. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या अकोल्यातील पूर्वनियोजित सभा अचानक रद्द. सत्ता वाईट, पूर्वी जेवायला बोलवायचे, आता चहा प्यायलाही कोणी बोलवत नाही, सदाभाऊंनी व्यक्त केली खदखद. जागा जिंका आणि मगच मुख्यमंत्री बनण्याच्या गोष्टी करा, चंद्रशेखर बावनकुळेंचं उद्धव ठाकरेंना चॅलेंज. मोदी साहेबांचं भाषण ऐकलं, ते भाजपचेच पंतप्रधान वाटले, त्यांनी राष्ट्रीय दृष्टिकोन ठेवावा, शरद पवारांची टीका.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
तुम्ही कुटुंबात भांडण लावायचं काम केलं, कन्येच्या विजयाची चिंता करा, राधाकृष्ण विखेंचा पवारांना टोला. चंद्रपुरात मतदानाचा टक्का वाढला, सुधीर भाऊ की प्रतिभा धानोरकर जिंकणार याची उत्सुकता. इंडिया आघाडीवाले 4 जून नंतर एकमेकांचे कपडे फाडतील, केस ओढतील, पंतप्रधान मोदींनी नांदेडमध्ये भाषणाद्वारे दिली गॅरंटी. अजित पवारांच्या पराभवाची गॅरंटी देणाऱ्या शिवतारेंची भाषा बदलली, म्हणाले अजित पवार तर कार्यसम्राट. उद्धव ठाकरे इंडिया आघाडीत PM का असू शकत नाहीत, शरद पवारांचाही पाठिंबा मिळेल, संजय राऊतांचा दावा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
काँग्रेस काय आहे मला चांगलं माहिती, शिवाजी महाराज बाळासाहेब ठाकरेंना मानत नाहीत, मिलिंद देवरांचे अजब वक्तव्य. महिलांवर गलिच्छ भाषेत आरोप करणारे हिरो बनण्याच्या प्रयत्नात झिरो झालेत, नीलम गोऱ्हेंचा संजय राऊतांना खोचक टोला. 23 एप्रिल रोजी हनुमान जयंतीचा उत्सव सोलापुरात विविध हनुमान मंदिरात मोठ्या उत्साही वातावरणात साजरा होणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.